भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील भंडारा जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाणी असलेले पोलीस स्टेशन तुमसर, मोहाडी, लाखनी, साकोली आणि लाखांदूर हद्दीत सी सी टी व्ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत आहे. सदर सी सी टी व्ही यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत government e marketplace G E एमवर दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बीड दस्तऐवज अपलोड केलेले आहे. सदरची बीड बंद होण्याची अंतिम तारीख दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी आहे. भंडारा जिल्हा पोलिसा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील पोलीस स्टेशन तुमसर, मोहाडी, लाखनी, साकोली आणि लाखांदूर हद्दीत सी सी टी व्ही यंत्रणा कार्यान्वित लावण्याकरिता government e marketplace G E M प्रणालीद्वारे दरपत्रक निविदा मागविण्यात येत आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.